नमस्कार प्रेक्षकांनो, satvya mulichi satvimulgi या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळते की नेत्रा आणि अद्वैत बंटीच्या घरी जायला निघालेले असतात. तर इकडे शेखर आणि इंद्राणीला मात्र टेन्शन आलेलं असतं. शेखर अद्वैतला बोलतो, तुम्ही डॉक्टरांकडे जाऊन या, पण तिकडे बंटीच्या घरी जाऊ नका. पण ते दोघेही ऐकायला तयार नसतात. नेत्रा शेखरला बोलते, बाबा तुम्ही अजिबात काळजी करू नका, आम्हाला काहीही होणार नाही. त्यानंतर इंद्राणी आत्या नेत्राला समजावण्याचा प्रयत्न करत असतात, वाटल्यास मी आणि अद्वैत जातो तिथे, पण तू तिकडे जाऊ नकोस. पण नेत्रा ऐकून घ्यायच्या तयारीतच नसते. ती बोलते, आत्या तुम्ही इथेच थांबा, कारण विरोचकाला आता कोणती नवीन शक्ती मिळाली आहे तर ती आपल्याला शोधून काढायला हवी आहे, म्हणून तुम्ही इथेच थांबा, आमची काळजी करू नका, आम्हाला दोघांना काही होणार नाही. आणि मग ते दोघे बंटीच्या घरी जायला निघतात. ते बंटीच्या घरावर पोचतात तेव्हा अद्वैत नेत्राला म्हणतो, नेत्रा तू बाहेरच थांब, मी आतमध्ये जाऊन बघतो. पण नेत्रा मात्र त्याचं ऐकत नाही, ती आतमध्ये येण्याचा हट्ट करते. मग अद्वैत शेवटी हो म्हणतो आणि ते दोघेही जायला निघतात. तेवढ्यातच तिथे त्या आजी त्या दोघांना बघत असतात. अद्वैत कुलूप उघडतो आणि ते दोघे आतमध्ये जातात. घरामध्ये गेल्यावर घराची विचित्र अवस्था झालेली असते. ते पटकन ध्वज शोधायला लागतात. ध्वज शोधत असतानाच अचानकपणे अद्वैतला बंटी मामा पडलेला दिसतो. बंटी पालथा पडलेला असतो आणि त्याच्या पाठीमध्ये कुऱ्हाड असते. हे पाहून अद्वैत शॉकच होतो आणि पटकन नेत्राला आवाज देतो आणि मग लगेचच तिथे नेत्रा येते. ते पाहून नेत्राला सुद्धा धक्काच बसतो. तेवढ्यातच अचानक बंटी मामा उठून बसतो आणि अद्वैतला म्हणतो की माझ्यासाठी माझ्या पाठीमधली कुऱ्हाड काढ ना तेवढी, मला जगायचं आहे. आणि ह्या प्रकरणामुळे ते दोघेही खूपच घाबरून गेलेले असतात. ते लगेचच तिथून बाहेर पडण्यासाठी निघतात, मात्र दरवाजा अचानक बंद होतो. बंटी मामा सारखं तेच बोलत असतो की माझ्या पाठीतली कुऱ्हाड काढ. त्यावरती नेत्रा बोलते, ठीक आहे मामा, मी तुमच्या पाठीतली कुऱ्हाड काढते, पण मला आधी सांगा तो ध्वज कुठे आहे? हे ऐकून बंटी अजूनच मोठ्याने ओरडतो, पण नेत्रा मात्र अजिबात घाबरत नाही. ती बंटीला तेच विचारत असते, मी की कुऱ्हाड काढते बाहेर, पण तुम्ही आधी मला सांगा ना ध्वज कुठे आहे? तेवढ्यातच अचानक हेमाचा आत्मा तिथे येतो. हेमा नेत्राच्या मांडीवरती डोके ठेवून झोपलेली असते. हे बघून अद्वैत खूपच घाबरून जातो. तर हेमाला बघितल्यावरती नेत्राला खूपच रडू येतं. ती तिला विचारते, हेमे अगं ध्वज कुठे आहे, तुला माहिती आहे का? हेमा मात्र रागातच तिच्याकडे बघत असते आणि बोलते, ग्रंथाला स्पर्श करू नकोस, नाहीतर यमाई भेटेल. हे सगळं ऐकून ते दोघे खूपच घाबरून जातात. तेवढ्यातच तिथे अनिल मात्रही येतो आणि मग ते तिघेही नेत्रा अद्वैतकडे बघायला लागतात. अनिल मात्रे म्हणतो, या दोघांना आता अजिबात सोडायचं नाही. नंतर ते तिघेही मोठमोठ्याने म्हणत असतात की आम्हाला जगायचं आहे, असं बोलत ते तिघेही त्या दोघांच्या जवळ जात असतात. अद्वैत नेत्रा आता मात्र खूपच घाबरून गेलेले असतात. ते दोघेही बाहेर पडण्याचा प्रयत्न करत असतात. ते दोघेही दाराला येऊन टेकतात मागे सरकत सरकत. नेत्राला वाचवण्यासाठी अद्वैत तिच्या पुढे येऊन उभा राहतो. तोच अनिल त्याला म्हणतो, तुला टोचून टोचून मारणार, आणि त्याची कॉलर पकडतो आणि अद्वैतला खाली जमिनीवरती ढकलून देतो. इकडे हेमा ही नेत्राचा गळा पकडते आणि नेत्राला खूपच त्रास होत असतो. नेत्रा कशीबशी हेमाच्या तावडीतून निसटते आणि अद्वैतला वाचवण्यासाठी जाते. इकडे अनिल आणि बंटीने अद्वैतचा गळा धरलेला असतो आणि त्याला त्याच्या तावडीतून सुटण्याचा प्रयत्न करत असतो, पण त्याला ते जमत नसतं. हे सगळं बघून नेत्रा घाबरलेली असते आणि ती देवी आईला साथ घालायला सुरुवात करते. नेत्राचा आवाज त्या आजींपर्यंत पोचतो आणि मग ते तिघेही आत्मे आपोआप जमिनीवरती पडतात आणि दारसुद्धा आपोआप उघडलं जातं. मग लगेचच ते दोघेही घराबाहेर पडतात. इकडे सीन चेंज होतो आणि रुपाली तिच्या रूममध्ये फेऱ्या मारत असते. ती खूपच अस्वस्थ असते आणि विचार करत असते, माझी प्रतिबिंबाची शक्ती तर गेली, आता मला दुसरी कोणती शक्ती मिळेल का? ती वीणा मला वाजवता येईल ना? आणि हे तेवढ्यातच इंद्राणी तिथे येते. ती हसतच रुपालीला म्हणते, त्या दिवशी तो ध्वज तू जाळला नाहीस, त्या दिवशी तू उशी जाळलेली आहेस आणि त्याचसोबत तुझं नशीबसुद्धा जाळलेलं आहेस, कारण तो ध्वज आम्हाला सापडलेला आहे. हे ऐकून रुपालीला शॉकच बसतो आणि ती तिथून हसतच ती इंद्राणी तिथून निघून जाते. दुसरीकडे नेत्राही अद्वैतची माफी मागत असते. ती बोलत असते, साहेब माझ्यामुळे तुमचा पण जीव धोक्यात आला. त्यावरती अद्वैत बोलतो, नेत्रा मीच तुझं ऐकायला नको होतं, तुला घेऊन इकडे मी यायलाच नको होतं. असं त्यांचं बोलणं गाडीत बसून सुरू असतं. तेवढ्यातच त्या आजी त्यांच्या गाडीसमोर येतात. अद्वैत पटकन ब्रेक दाबतो आणि गाडी थांबवतो. तर इकडे रुपाली विचारात पडलेली असते की तो ध्वज कसा काय त्यांना मिळू शकतो, नक्कीच काहीतरी विचित्र चाललंय, ते मला शोधून काढलंच पाहिजे. तर इकडे शेखर आणि इंद्राणी बोलत असतात. शेखर इंद्राणीला बोलतो की तुम्हीच म्हणाला होतात ना की ध्वजविषयी आपण रुपालीला काही सांगायचं नाही, आपल्याला काय कळलंय हे तिला कळू द्यायचं नाही, मग आता तुम्हीच तिला का बोललात की आम्हाला ध्वजबद्दल माहिती आहे? तेव्हा इंद्राणी त्याला सांगते की मी असं बोलल्यामुळे ती ध्वज कुठे आहे, तो खरंच तिथे आहे की नाही हे बघायला नक्कीच जाईल आणि मग ध्वजाबद्दल आपल्याला समजेल की तो कुठे आहे आणि आपण तिच्यावरती पाळत ठेवायची आणि हे सगळं सावधपणे करायचं. शेखर बोलतो, ठीक आहे, आपण तसं करूया. इकडे गाडी थांबल्यामुळे नेत्रा आणि अद्वैत बघतात तर काय, त्या दिवशीच्या आजी तिथे त्यांच्या गाडीसमोर असतात. ते दोघेही गाडीतून उतरतात आणि देवी आई करतच त्यांच्या मागे पळत जातात, त्यांना नमस्कार करतात. त्यावर त्या आजी बोलतात, अरे तुम्ही तर तेच दोघं आहात ना त्या दिवशी गणपतीचा फोटो घेतलेले, मग आता इकडे काय करताय, इकडे काय शोधताय का? ते दोघेही काहीही बोलत नाहीत, ते गप्पच असतात. ते फक्त त्या आजींकडे बघत असतात. आजी बोलतात, आता मला माझ्या गावाला जायचं आहे, आता माझं वय झालेलं आहे, माझे डोळे कधी मिटतील सांगता येत नाही. तुम्हाला सांगते की अंताकडे जात असताना जिथून आरंभ झाला आहे ना त्याला कधी विसरायचं नसतं. असं बोलून त्या आजी तिथून निघून जातात. नेत्रा आणि अद्वैत त्यांच्याकडे बघतच राहतात आणि इथेच हा भाग संपतो. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल.